जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आतापर्यंत आपण बघत आलेलो आहे, विधानसभेचा निकाल लावून भरपूर दिवस झाले, परंतु अजून देखील मुख्यमंत्री पदाचा उमेदवार हे तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की बीजेपीचा उमेदवार असणार आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेब असणार आहे, परंतु अजून पण चेहरा फिक्स झालेला नाही. आणि या सर्वांमध्ये एकच प्रश्न निर्माण झालेला आहे, तो म्हणजे आपली महाराष्ट्र पोलीस भरती कोण काढेल किंवा महाराष्ट्र पोलीस भरतीची जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते किंवा मुंबई पोलीसचं लेखी परीक्षा कधी होईल किंवा कारागृहाचं कधी होईल, असे अनेक प्रश्न विद्यार्थ्यांचे आहेत. तर तुम्हाला मी एक गोष्ट सांगेन, आता मागच्या वर्षी देखील गृहमंत्री पद हे देवेंद्र फडणवीस साहेबांकडे होतं आणि मुख्यमंत्री हे आपले एकनाथजी शिंदे साहेब होते. आणि अशा परिस्थितीत सुद्धा मागच्या वर्षी जवळपास अठरा हजार पदांची पोलीस झाल्यानंतर पुन्हा एकदा सतरा हजार पदांची पोलीस भरती निघाली आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः सांगितलेलं होतं की येणाऱ्या काळामध्ये म्हणजेच लवकरच आम्हाला दुसरी पोलीस भरती राबवायची आहे, त्यामुळेच आम्ही ही पोलीस भरती कंप्लीट करत आहोत. याचा अर्थ मित्रांनो, पोलीस भरती शंभर टक्के निघणार. थोडा वेळ जाऊ शकतो, मान्य आहे, पण पोलीस भरती शंभर टक्के निघणार. आता पाच तारखेला त्यांचा शपथविधी कार्यक्रम आहे आणि यामध्ये आपल्याला सर्व कळून जाईल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री कोण, गृह खातं कोणाकडे आहे आणि या सर्वांमध्ये लोकसंख्या ही सर्वात मोठी आव्हान आहे आणि या लोकसंख्यामुळे त्यांना पोलीस भरती करणंच करणं आहे. कारण मी सांगितल्याप्रमाणे पाच लाख पोलिसांची आवश्यकता असताना त्यांच्याकडे फक्त आता अडीच लाख पोलीस अवेलेबल आहेत, म्हणजे अजून अडीच लाख बाकी आहेत. हा एक विषय झाला, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो एक गोष्ट सांगेल मी, ज्या विद्यार्थ्यांना पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करायची आहे कमीत कमी दिवसामध्ये, त्या विद्यार्थ्यांसाठी Umang Career Academy Thane या ठिकाणी तुम्ही प्रवेश घेऊ शकतात आणि येणाऱ्या पोलीस भरतीची संपूर्ण तयारी तुम्ही करू शकतात. तसेच विद्यार्थी मित्रांसाठी हॉस्टेल सुविधा सुद्धा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. कमीत कमी खर्चामध्ये तुम्ही मुंबई या ठिकाणी हॉस्टेलमध्ये राहून देखील पोलीस भरतीची तयारी करू शकतात. आणि सोबतच विद्यार्थी मित्रांनो, सातारा, सांगली, कोल्हापूरचे जर तुम्ही विद्यार्थी असाल तर गडहिंग्लज या ठिकाणी सुद्धा आपली शाखा चालू आहे. त्या ठिकाणी सुद्धा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गडहिंग्लज या ठिकाणी शाखा आहे, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही प्रवेश घेऊ शकतात आणि येणाऱ्या पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करू शकतात. त्यासाठी स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती फक्त तुम्हाला संपर्क साधायचा आहे. चला मित्रांनो, आता आपण पुढच्या गोष्टी करून घेऊया. सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया मुंबई पोलिसांचं काय, तर डिसेंबर महिना अखेर मुंबई पोलिसांचं देखील लेखी परीक्षा होऊन जाईल. साधारणतः बावीस तेवीस डिसेंबर एक नियोजित तारीख आहे, याच्यामध्ये बदल होऊ शकतो, परंतु या डिसेंबरच्या एंडिंग पर्यंत मुंबईचं पेपर होऊन जाईल आणि सोबतच कारागृहाचं देखील मैदानी चाचणी जी आहे ती चालू होऊन जाईल आणि लेखी परीक्षा कंप्लीट होऊन जवळपास ही जी काही पोलीस भरती सध्याची आहे दोन हजार बावीस दोन हजार तेवीस चोवीस ची ही भरती या महिना अखेर कंप्लीट होण्याच्या मार्गावरती आहे आणि त्याच्यानंतर नवीन पोलीस भरतीची जाहिरात येणार. कारण ही जी सध्या पोलीस भरती सतरा हजार पदांची चालू आहे ती चालू आहे मित्रांनो दोन हजार बावीस तेवीस या दोन वर्षांच्या रिक्त पदांच्या, आणि येणारी जी काही पोलीस भरती असणार आहे ही पोलीस भरती असणार आहे दोन हजार चोवीस आणि पंचवीस. कारण या गोष्टीला हालचालीला वेग आलेला आहे, हालचाल सुरू झालेली आहे. हा, आता यातले काही शाणे पोरं बोलतील की नाही पोलीस भरती होत नाही, असं नाही तसं नाही, परत एकदा देवेंद्र फडणवीस साहेब झाले ते काही पोलीस भरती करणारच नाही. पण मित्रांनो तुमच्याच माहितीसाठी सांगतो, त्याच माणसाने अठरा हजार पदांची पण पोलीस भरतीला मंजुरी दिली, सतरा हजार पदांची पण पोलीस भरतीला मंजुरी दिली आणि जेवढं जास्त चर्चा ही आपल्या पोलीस भरतीवरती राहील तेवढं तो लवकर विषय घेतला जातो, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आता काय झालंय, या पोलीस भरतीच्या गोष्टीवरती चर्चा होणं खूप कमी झालेलं आहे. सोशल मीडिया असेल किंवा इतर क्षेत्र असेल, या पोलीस भरतीचं चर्चा कमी झाल्यामुळे ह्या गोष्टी कोणी लवकर मनावर घेणार नाही. त्यामुळे आपल्याला ही गोष्ट चर्चेचा विषय ठेवायचा आहे. या गोष्टीवरती चर्चा झालीच पाहिजे, जेणेकरून नवीन पोलीस भरती निघायलाच पाहिजे. बाकी काय असेल मित्रांनो, याच्यामध्ये शहाणपणा करणारे भरपूर मुलं असतात, पण ज्यांना ज्यांना आत्ता ही नवीन पोलीस भरती द्यायची आहे किंवा जे विद्यार्थी आत्ता दोन हजार चोवीस मध्ये बारावी पास झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांना गोल्डन चान्स आहे. तुमचं वय कमी आहे आणि या कमी वयामध्ये तुम्ही पोलीस भरतीची परफेक्ट तयारी करू शकता. परफेक्ट एक वर्ष फक्त मेहनत करा, एक वर्ष फक्त मेहनत करा आणि अख्खा आयुष्य राजासारखे जगा. ही संधी तुम्हाला सोडायची नाही आहे. या संधीचा तुम्हाला फायदा करून घ्यायचा आहे आणि ही संधी तुम्हाला मिळालेली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, ज्याचं वय वीसच्या आत आहे ना त्यांच्यासाठी हा गोल्डन चान्स आहे. एकदाच एवढी मेहनत करा की यावर्षी तुमचं सिलेक्शन झालं पाहिजे. आणि जर या वर्षी म्हणजे या पोलीस भरती येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये जर तुमचं सिलेक्शन झालं तर विचार करा विसाव्या वर्षी तुम्ही पोलीस बनतायत, आणि वीस वर्षानंतर कंप्लीट पन्नास वर्ष साठ वर्षापर्यंत जवळपास तुम्ही तीस एक वर्ष ड्युटी करतायत. आणि या विसाव्या वर्षी जर तुमचं सिलेक्शन झालं तर पूर्ण आयुष्य तुम्हाला एकदम सुखामध्ये जाणार आहे. तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी भेटणार आहेत. हा, तुम्ही समजून घ्या आता पाहिजे त्या गोष्टी काय काय भेटणार आहेत. हा, बाकी तुम्ही समजदार आहेतच. पाहिजे त्या गोष्टी भेटणार आहेत, पैसा, पाणी, रिस्पेक्ट सगळ्या गोष्टी भेटणार आहेत. त्यासाठी आत्ता मेहनत करा, आत्ता एवढी मेहनत करा की यावर्षी तुमचं सिलेक्शन झालंच पाहिजे. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास पटापट आपल्या मित्रांमध्ये शेअर करून टाका आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.